नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक 5 ऑगस्ट 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला आपल्या सर्वांना एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे यापूर्वी आपल्या चॅनलवर प्रसिद्ध झालेला चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ बघा, म्हणजे येणाऱ्या काळात इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं संपूर्ण विश्लेषण तुमच्या लक्षात येऊ शकेल. तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचा असेल तर आत्ता उजव्या बाजूला वर कोपऱ्यात आय बटनमध्ये त्याची लिंक तुम्हाला दिसत असेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. त्याचसोबत त्या व्हिडिओची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. मी आता असं अज्युम करतोय की तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि आपण आजच्या विश्लेषणाला सुरुवात करूया आणि त्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं की कशा पद्धतीने हे सेलिंग झालं, त्यानंतर जागतिक घडामोडीमुळे आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं, त्यानंतर एक रिकव्हरीचा प्रयत्न झाला आणि आता मार्केट जे काही आपल्याला मुवमेंट देणार आहे ते आपल्याला डिसाईड करण्याच्या अवस्थेमध्ये आत्ता बँक निफ्टी दिसतेय. कालच्या व्हिडिओमध्ये हे सांगितलेलं होतं की जोपर्यंत 51,600च्या वर जात नाही तोपर्यंत आपल्याला आता तेजीसाठी फार मोठी शक्यता आपण विचारात घेऊ शकत नाही. हां, Intraday साठी आपण विचारात घेऊ शकतो की समजा इथे गॅप अप ओपन झालं, वर जायला लागलं तर 51,500 51,600 पर्यंत वर जाऊ शकतं. Intraday साठी छोट्या मुवमेंटसाठी विचार करू शकतो, मात्र एक आपल्याला ट्रेंड म्हणून आपण तेजीचा विचार आत्ता करू शकत नाही. आता जर समजा 51,300च्या खाली टिकायला लागलं तर मात्र आपण मंदीचा विचार नक्की करू शकतो. तर ह्या दोन गोष्टी आता आपल्याला हळूहळू लक्षात यायला लागल्या आहेत. तर आता सोमवारसाठी महत्त्वाच्या लेवल कोणत्या आहेत, तर वरच्या बाजूला 51,600 ही इम्पॉर्टंट लेवल आहे.
खालच्या बाजूला 51,300 ही इम्पॉर्टंट लेवल आहे. आता या दोघांमध्ये 250पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे साधारण आपण 51,459च्या आसपास सेंटर लाईन घेतलेली आहे. आता ही सेंटर लाईन घेताना काय करतो, इथे आपण 51,600 लिहिलंय, मात्र राऊंड फिगर करून इथे लिहित असतो. एक्झॅक्ट जी काय लेवल असेल त्या दोघांमधला डिफरन्स आपण काढतो आणि त्याच्या सेंटर लाईनला घेतो. नाहीतर इथे 51,450ला सेंटर लाईन यायला हवी होती, पण तर तसं न येण्यामागचं कारण सुद्धा इथे लक्षात घेतलं पाहिजे. आता काय होईल, जर समजा इथे खालच्या बाजूला ओपन झालं, फ्लॅट झालं, थोडंसं गॅप अप झालं, म्हणजे 51,450 किंवा 460च्या खाली ओपन झालं तर काय होईल, ओपनिंग नंतर आपल्याला कोणत्या दिशेनं मुवमेंट होतीये, पहिलं 15 मिनिटं अर्धा तास आपण जर थांबलो तर आपल्याला मग दिशा क्लिअर कळू शकेल. तर समजा ओपनिंग नंतर आपल्याला असं लक्षात आलं की ओपनिंग नंतर खाली जाते आणि 51,300ची लेवल ब्रेक होतीये, तर मात्र आपल्याला काय करायला लागेल, खालच्या दिशेने एक मोठी मुवमेंट होण्याची शक्यता लक्षात घ्यावी लागेल, ज्याच्यामध्ये 51,200, 51,100 आणि 51,000 पर्यंत आपल्याला किंमत खाली येताना बघायला मिळू शकते. हे झालं जर फ्लॅट किंवा थोडंसं गॅप अप ओपन झालं, 51,460च्या खाली ओपन झालं आणि खाली जायला लागलं, 51,300 ब्रेक केली. आता समजा इथे ओपन झालं, म्हणजे ह्याच एरियात ओपन झालं आणि वर जायला लागलं, 51,460च्या वर टिकायला लागलं, तर काय होईल, मग 51,500, 51,600 हा एरिया आपल्याला रेझिस्टन्स झोन म्हणून काम करेल. तुम्ही बघू शकता पूर्वी सुद्धा साधारणपणे ह्या एरियामध्ये आपल्याला शुक्रवारी सुद्धा हा एरिया रेझिस्टन्स झोन म्हणूनच काम करत होता. तुम्ही बघितलं तिथे वर गेलं खाली आलं, परत वर गेलं खाली आलं, परत वर गेलं खाली आलं, म्हणजे साधारणपणे 51,500 ते 51,600 हा एरिया आपल्याला शुक्रवारी पूर्ण दिवस रेझिस्टन्स एरिया म्हणून काम करत होता. त्याच पद्धतीने आपल्याला इथे सुद्धा बघावं लागेल. मात्र इथे असं होऊ शकतं की इथे ओपन झालं, वर गेलं तर एकदा रेझिस्टन्स पुन्हा येणार आणि त्यानंतर जेव्हा प्रॉफिट बुकिंग येईल त्याच्यानंतर जर पुन्हा वर जायला लागलं आणि 51,600 ब्रेक केलं तर मग वरची टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. वरची टार्गेट कोणती आहेत, 51,700, 51,800 आणि 51,900. तर अशा पद्धतीने आपल्याला पुन्हा एकदा तेजी बघायला मिळू शकते. मात्र सध्या तेजीचा शक्यता किती दिसते आपल्याला, तेजीची शक्यता दिसते 40% आणि मंदीची शक्यता आपल्याला किती दिसते 60%. तर त्याच्यामुळे आपल्याला ओपनिंग नंतर कोणत्या दिशेनं मुवमेंट होणार आहे याला फार महत्त्व आहे. जर वर जायला लागलं तर हळूहळू हळू वर जाऊ शकतं आणि खाली यायला लागलं तर थोडंसं वेगानं येऊ शकतं. अर्थात एक शक्यता आहे, जर खूप गॅप अप ओपन झालं म्हणजे 51,460च्या वर ओपन झालं किंवा 51,500 त्याच्या आसपास ओपन झालं तर ओपनिंग नंतर काय होतंय बघावं लागेल. जनरली आदल्या दिवशी असं सेलिंग आलेलं असेल आणि गॅप अप ओपन झालं तर ओपनिंग नंतर काय होऊ शकतं, पुन्हा एकदा खालच्या दिशेनं जाऊ शकतं. मात्र जेव्हा ओपनिंग नंतर खालच्या दिशेनं जातं तेव्हा खाली सपोर्ट घेतला जातो आणि एक बाउन्स बघायला मिळतो. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला आता नेहमीच्या पाठ झालेल्या आहेत, तर त्यानुसार आपण लक्षात ठेवलं पाहिजे. तर सुरुवातीला खाली येईल मग बाउन्स येईल, इथपर्यंत आपण फार काय करू शकत नाही.
बाउन्स जर आला तर त्यानंतर काय होतंय, पुन्हा 51,500 तोडतंय का, 51,600 तोडतंय का हे बघावं लागेल. तसं झालं नाही, 51,500 पर्यंत बाउन्स आला, 51,500 51,600 पर्यंत बाउन्स आला आणि पुन्हा जर खाली यायला लागलं तर मात्र मग सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं, ही गोष्ट लक्षात ठेवायची. तर हे झालं बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि ज्या इंडेक्समध्ये सोमवारी वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे त्या इंडेक्समध्ये त्या इंडेक्सचं आपल्याला आता विश्लेषण करायचं आहे आणि त्या इंडेक्सचं नाव आहे Nifty mid cap select. Nifty mid cap select या इंडेक्समध्ये आपण काय केलंय, इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल ऑलरेडी इथे काढलेले आहेत. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की ह्याच्यामध्ये सुद्धा एक खूप मोठं सेलिंग आपल्याला शुक्रवारच्या दिवशी गॅप डाऊन ओपनिंग नंतर बघायला मिळालंय. आता त्यामुळे झालंय असं, खरं म्हणजे आपल्याला वरची इम्पॉर्टंट लेवल इथे घ्यायला पाहिजे होती आणि खालची इम्पॉर्टंट लेवल इथे घ्यायला पाहिजे होती, पण खालची इम्पॉर्टंट लेवल आपण इथे घेतली आहे पण वरची इथे न घेता, कारण हे जे अंतर आहे ह्या दोघांमधलं हे जे अंतर आहे हे खूप जास्त आहे, मग अशा वेळेला आपल्याला ट्रेडच मिळणार नाही. मग आपण असं जेव्हा असतं तेव्हा आपण काय करतो, 50% लेवलला मार्क करतो. तर तुम्हाला लक्षात येईल 12,675 ही लेवल कुठनं आली आहे, 12,675 ही 50% लेवल आहे. हा जो हाय आहे आणि हा जो लो आहे ह्यामध्ये 50% म्हणजे ह्या दोघांची वजा करून भागिले 2 केल्यावर आपल्याला ही किंमत इथे बघायला मिळते. तर 12,675 ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे, 12,600 ही खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. आता निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये आपण काय करतो, बऱ्याच वेळेला 25-25चा डिफरन्स ठेवतो, म्हणजे इथे 675 आहे मग 700ला ठेवतो, 725ला ठेवतो, 750ला ठेवतो. पण ज्या वेळेला व्होलॅटिलिटी वाढते त्यावेळेला आपण इथे मात्र काय करतो, थोडंसं अंतर मग वाढवतो. आत्ता सध्या व्होलॅटिलिटी वाढलेली आहे, तुम्हाला लक्षात येईल की साधारण विक्स 10% वगैरे वाढलेला होता शुक्रवारी. तर त्याच्यामुळे आता आपण काय केलंय, ह्या सर्व लेवल्स 50-50 पॉईंटच्या डिफरन्सने ठेवल्या आहे. अदरवाईज आपण जेव्हा व्होलॅटिलिटी नॉर्मल असते त्यावेळेला ह्या 25-25 पॉईंटच्या डिफरन्सने ठेवतो. उद्या एक्सपायरी असल्यामुळे काय होऊ शकतं, फ्लॅट ओपन झालं म्हणजे साधारणपणे 12,600च्या आसपासच इथे 625च्या आसपास क्लोजिंग आलंय. 12,600 पुन्हा जर ब्रेक झालं तर सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. आणि खाली जात असताना आपण 50-50चा डिफरन्स ठेवलाय, 12,550, 12,500, 12,450 पर्यंत सुद्धा खाली जाऊ शकतं. मात्र थोडंसं इथे फ्लॅट ओपन झालं, वर जायचा प्रयत्न व्हायला लागला तर 12,675च्या आसपास आल्यानंतर एकदा रेझिस्टन्स फेस होईल. त्यानंतर पुन्हा जर वर जात असताना 12,675 ब्रेक केलं तर मग 12,725, 12,775, 12,825 अशा लेवल आपल्याला वरच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची, म्हणजे कोणत्या दिशेनं आपल्याला ब्रेकआउट येणार आहे तर त्यासाठी आपल्याला ह्या ज्या लेवल आहेत ह्या कोणत्या दिशेनं ब्रेक होतील हे समजणं महत्त्वाचं आहे. 12,675च्या वर टिकायला लागलं तर ज्यांनी ज्यांनी ह्या सेलिंगला बघून आपल्याला शुक्रवारी आपली पोझिशन होल्ड केली आहे त्यांना मग शॉर्ट कव्हरिंग करायला लागू शकते. अर्थात याची शक्यता 30 ते 40% आहे की आपल्याला शॉर्ट कव्हरिंग होऊन लगेच तेजी बघायला मिळेल.
खाली जाण्याची शक्यता मात्र आपल्याला 60 ते 70% आहे. तर त्यामुळे त्या दृष्टीनं विचार केला पाहिजे. तर हे झालं निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये कशा प्रकारे सोमवारी मुवमेंट होऊ शकते. आता आपण काय करणार आहोत, उरलेले जे इंडेक्स आहेत त्याचा मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवणार आहे. आपण ज्या पद्धतीनं ह्या दोन इंडेक्सचं विश्लेषण केलं त्या पद्धतीनं तुम्ही काय करू शकता, बाकीच्या इंडेक्सचं सुद्धा विश्लेषण करू शकता. इथे तुम्हाला मी निफ्टी 50चा चार्ट दाखवतोय. वरची इम्पॉर्टंट लेवल, खालची इम्पॉर्टंट लेवल, सेंटर लाईन, वरची 3 टार्गेट, खालची 3 टार्गेट तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत. पाहिजे असेल तर तुम्ही ह्याचा सुद्धा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. सगळ्यात जास्त आपल्याला निफ्टी बेरिश दिसतोय, त्यामुळे मंदीची जास्त शक्यता आपल्याला निफ्टीकडे दिसतेय. आपण पुढे जाऊया. निफ्टीच्या या चार्ट नंतर उरलेला जो इंडेक्स आहे फिन निफ्टी, तर त्याचा मी चार्ट तुम्हाला दाखवतोय आणि त्याचा चार्ट इथे आपल्याला ज्या पद्धतीनं इतर इंडेक्सचा दाखवला त्याच पद्धतीने इथे आपल्याला आता फिन निफ्टीचा चार्ट बघायला मिळतोय. मी थोडंसं झूम लेवल ऍडजस्ट करतो म्हणजे तुम्हाला चार्ट क्लिअर दिसू शकेल. ह्याचा सुद्धा तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करायची. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर नेतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे ही 15 मिनिटावरनं आता डेली टाइम फ्रेमवर घेऊन यायचं आहे. झूम लेवल थोडे ॲडजस्ट करायचे आहेत आणि मी तुमच्यासाठी जे काही स्टॉक काढले ते मी एकत्र करतो आणि दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिला जो स्टॉक आहे तो आहे UPL. UPL लिमिटेडमध्ये आपल्याला काय दिसतंय बघा. UPL लिमिटेडमध्ये एक तेजी झालेली आपल्याला दिसली होती पूर्वी, त्यानंतर एक सेलिंग झालेलं आपल्याला दिसलं, पुन्हा एक तेजी झालेली दिसली आणि पुन्हा सेलिंग होते. इथे एम पॅटर्न बनताना आपल्याला दिसतोय आणि हा एम पॅटर्न कधी बनू शकतो, ही 522च्या आसपास असणारी जी लेवल आहे 522ची ही लेवल ज्या वेळेला खालच्या दिशेनं ब्रेक होईल तेव्हा आपल्याला हा एम पॅटर्न तयार होऊन ब्रेकआउट मिळेल. पण तोपर्यंत काय होऊ शकतं, आत्ता तर 537च्या आसपास आहे, तर तोपर्यंत ह्या लेवलपर्यंत तरी नक्की येऊ शकतं. आपल्याला जर Intraday चा विचार करायचा असेल तर 537 पासून 522 पर्यंत जरी खाली आलं आपल्याला एकदा तरी इथपर्यंत एक चांगलं टार्गेट बघायला मिळू शकतं. तर पहिल्यांदा म्हणजे आता सोमवारी ओपन झाल्यानंतर UPL मध्ये आपल्याला जर सेलिंग कंटिन्यू होत असेल, हा जर लो शुक्रवारचा ब्रेक होत असेल तर आपल्याला 522 हे पहिलं टार्गेट ठेवायला लागेल. आणि जर 522 ब्रेक झालं तर मग काय होईल, मग आपल्याला एम पॅटर्नचा ब्रेकआउट बघायला मिळेल. एम पॅटर्नचा ब्रेकआउट मिळाल्यानंतर जर ही आपल्याला म्हणजे इथे ब्रेकआउट होणार असेल तर हा जो हाय आहे ह्या दोघांमध्ये जे काय अंतर आहे, म्हणजे मी तुम्हाला थोडंसं मोठं करून दाखवतो, तर आपल्याला हे अंतर मोजायचं आहे किती आहे, म्हणजे हे अंतर जेवढं असेल तेवढं आपल्याला टार्गेट खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतं. हे जेवढं अंतर आहे तर तेवढंच अंतर आपल्याला इथून खाली टार्गेट म्हणून आपण ठेवू शकतो. अर्थात हे अंतर खूप जास्त असतं, त्यामुळे काय होतं की आपल्याला ॲट ए टाइम एका दिवशी 2 दिवसामध्ये एवढं टार्गेट बघायला मिळत नाही. त्यामुळे आपल्याला इथून खाली जात असताना पहिलं टार्गेट काय असणार आहे, 522च्या आसपास असणार आहे. ते झाल्यानंतर त्याच्याही खाली टिकायला लागलं तर 511 असणार आहे आणि त्याच्याही खाली टिकलं तर 505 असणार आहे. अशा प्रकारे आपल्याला सध्या छोटी टार्गेट म्हणून ही टार्गेटचा विचार करता येईल. स्टॉकचं नाव आहे UPL, ज्याच्यामध्ये आता एम पॅटर्न बनू शकतोय असं चिन्ह तयार झालेलं आहे. पुढचा स्टॉक आहे आदित्य बिर्ला कॅपिटल. ह्याच्यामध्ये सुद्धा जसा तिकडे बनलाय तसाच एम पॅटर्न इथे बनण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तुम्ही बघू शकता पूर्वी एक तेजी झाली होती, त्यानंतर आपल्याला इथे प्रॉफिट बुकिंग आलं, पुन्हा एक तेजी झाली, पुन्हा एक आपल्याला प्रॉफिट बुकिंग यायला सुरुवात झाली आहे. तर ह्या पद्धतीनं आपल्याला आता इथे एम पॅटर्न बनताना दिसतोय. जर हा लो ब्रेक झाला, 205 रुपयाच्या आसपास असणारा हा जो लो आहे हा जर खालच्या दिशेनं ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, इथे पण त्याच पद्धतीनं लक्षात ठेवायचं. 205च्या आसपास इथे आपल्याला लो आहे, हा जो हाय आहे 230च्या आसपास आहे, म्हणजे 25 रुपयाचा आपल्याला इथे डिफरन्स आहे. तेवढंच खाली म्हणजे 180 रुपयाचं टार्गेट आपल्याला खरं बघायला गेलं तर मिळू शकतं. पण एवढं मोठं टार्गेटचा आपल्याला एकदम विचार करायचा नाही. स्टॉक बघितला तर 200 रुपयाच्या आसपासचा स्टॉक आहे, तर त्यामुळे आपण काय करू शकतो, 5-5 रुपयाचं टार्गेट ठेवू शकतो. 205च्या खाली गेलं तर 200, त्याच्या खाली गेलं तर 195, त्याच्या खाली गेलं तर 190, अशा प्रकारचं टार्गेट आपण ठेवू शकतो. पण अल्टिमेटली आपल्याला 180 हे टार्गेट मिळू शकतं जर 205च्या खाली टिकायला लागलं. स्टॉकचं नाव आहे आदित्य बिर्ला कॅपिटल. आपण पुढे जाऊया, तिसरा स्टॉक बघूया. तिसऱ्या स्टॉकचं नाव आहे आपल्याला हिंदाल्को. हिंदाल्को इंडस्ट्रीज या स्टॉकमध्ये सुद्धा आपल्याला एम पॅटर्न तयार होतोय. आज मी बऱ्यापैकी एम पॅटर्नचे स्टॉक घेण्याचा प्रयत्न केलाय. इथे जर तुम्ही बघितलं तर इथे सुद्धा अशा पद्धतीनं आपल्याला सेलिंग येताना दिसतंय. सध्या काय होतंय, सध्या हा जो 648च्या आसपास बनलेला लो आहे हा जर ब्रेक झाला तर आपल्याला पहिलं टार्गेट कोणतं मिळेल तर 633 रुपयाचं. आणि हे जर ब्रेक झालं तर इथे सुद्धा आपल्याला काय करायला लागेल, 690 आणि 633, म्हणजे जवळजवळ हे आपल्याला इथे बघितलं तर 57 रुपयाचा डिफरन्स आहे. मग ह्याच्या खाली 57 रुपयाचा आपल्याला टोटल टार्गेट मिळणार. पण इथे लक्षात ठेवायचं की हे म्हणजे 600 रुपयाच्या आसपास, 600-700 रुपयाच्या आसपास असणारा हा स्टॉक आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये आपण काय करू शकतो, 10-10 रुपयाचं आपल्याला टार्गेट ठेवू शकतो. म्हणजे 633च्या खाली आपण विचार करायला गेलो तर 10-12 रुपयाचं म्हणजे 620 राऊंड फिगरमध्ये, त्याच्या खाली 610 आणि त्याच्या खाली 600 अशी आपल्याला 3 टार्गेट ठेवता येऊ शकतात. पण सगळ्यात पहिलं आपल्याला काय आहे की 648 पासून खाली जाऊन 633 पर्यंतचं टार्गेट.
हे पहिलं असणार आहे आपला उद्देश. आणि हे जर खालच्या दिशेनं ब्रेकआउट मिळालं तर मग ह्या सगळ्या पुढच्या टार्गेटचा आपल्याला विचार करायचा आहे, कारण मग एम पॅटर्नचं ब्रेकआउट होईल. तर हे झालं हिंदाल्को या स्टॉकविषयी. आपण पुढे जाऊया आणि आजचा शेवटचा स्टॉक जो आहे त्या स्टॉकचं नाव आहे भारत फोर्ज. भारत फोर्जमध्ये सुद्धा तुम्हाला एम पॅटर्न तयार झालेला दिसतोय, पण मी इथे थोडंसं काय केलं, एम पॅटर्न सोबतच आणखीन एक गोष्ट दाखवायचा प्रयत्न केलाय, कारण इथे आपल्याला एम पॅटर्न बनायला अजून खूप अंतर पार करायचंय. तर त्याच्यासाठी आपल्याला मग अशा वेळेला काय करायचं असतं हे समजण्यासाठी मी इथे काय केलंय, तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो म्हणजे व्यवस्थित दिसू शकेल. तर मी शेवटची जी मुवमेंट कंप्लीट झाली आहे, म्हणजे काय झालं होतं बघा, हे सेलिंग झालं, इथपर्यंत सेलिंगची मुवमेंट कंप्लीट झाली, त्यानंतर इथून तेजी झाली आणि इथपर्यंत तेजीची मुवमेंट, म्हणजे आपण ज्याला असं म्हणू शकतो म्हणजे ही मंदीची मुवमेंट होती, खाली आलं, इथून तेजीची मुवमेंट ही कंप्लीट का झाली आहे, कारण इथे टॉप बनवून आपण आता खाली यायला लागलो. जे शेवटची जी मुवमेंट कंप्लीट झालेली असते ही तेजीची मुवमेंट कंप्लीट झाली, हा लो बनला, तेजी यायला लागली, इथे हाय बनला, मंदी यायला लागली, म्हणजे जी शेवटची मुवमेंट कंप्लीट झालेली असते ह्याला आपण काय करतो, फिब रिट्रेसमेंट लेवल लावतो. तर इथे मी फिब रिट्रेसमेंट लेवल लावली आहे, हा हाय मार्क केलाय 1771ला आणि लो मार्क केलाय 1500ला बरोबर. तर अशा पद्धतीने हे मार्क झालंय. आता इथे आपल्याला काय दिसतंय, इथे आपल्याला दिसतंय की शुक्रवारी ही जी 61.8%ची लेवल होती 1667 रुपयाची, ही ब्रेक करून आपण खाली चाललोय. शेवटची आशा काय आहे, 50% लेवलची आहे. शेवटची आशा आहे 50% लेवलची. 1635 हे जर आपल्याला खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झालं तर काय होऊ शकतं, मग खालचं टार्गेट, मग आपल्याला एम पॅटर्नची तयारी, ह्या सर्व गोष्टी होऊ शकतात. म्हणजे सध्या आपल्याला 1635 पर्यंत ही गोष्ट लक्षात ठेवायची की एक नॉर्मल सेलिंग येऊ शकतं. 1635ला थोडंसं सावध पण राहायचंय, कारण 50% लेवलपर्यंत जेव्हा आपल्याला किंमत खाली येते तेजीनंतर, त्यानंतर 50%च्या आसपास वरनं आपल्याला एक बाउन्स बघायला मिळू शकतो. बाउन्स कुठपर्यंत जाऊ शकतो, तर पहिलं टार्गेट असतं 61.8% म्हणजे 1667 रुपये, दुसरं टार्गेट असतं 1713 रुपये. आता इथनं जर पुन्हा खाली यायला लागलं आणि पुन्हा 50%ची लेवल खालच्या दिशेनं ब्रेक झाली तर मग आपल्याला काय होऊ शकतं, मग सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. मग इथे सुद्धा तुम्हाला एक एम पॅटर्न बनलेला असा बघायला मिळू शकतो आणि मग आपल्याला इथे सुद्धा सेलिंग मिळू शकतं. खालची टार्गेट कशी ठरवायची, 1603 रुपयाचं 38.2%, त्यानंतर 23.6% आहे 1564 रुपयाचं. अशा पद्धतीने आपल्याला खालची टार्गेट सुद्धा ठरवता येतात. तर मी मुद्दाम थोडंसं जास्त डिटेलमध्ये आपल्याला लेवल्स कशा आहेत किंवा लेवल कशा येतात हे समजावं म्हणून सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे झालं भारत फोर्ज या स्टॉक विषयी. तर आतापर्यंत आपण काय केलं, इंडेक्सच्या अनालिसिस बरोबरच स्टॉकचं अनालिसिस सुद्धा पूर्ण केलं. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर हे अनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. कसा वाटतोय, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.